श्रीराम समर्थ. मनाला चिंतनाची गरज असते. मन चिंतनशील आहे म्हणून मनाची एक ताकद आहे. कोणती ताकद आहे मनाकडे? मनाकडे एक ताकद अशी आहे की तुम्ही जे चिंतन त्याला द्याल ते चिंतन ते प्रामाणिकपणे करत असतं. तिथे जराही तो कुठेतरी हे करत नाही. फक्त एवढंच आहे की त्याला चिंतनाला लावावं लागतं. आणि सवय अशी झालेली आहे की ते चिंतनापेक्षा चिंतेकडे त्याची रोजच्या सवयीप्रमाणे, अगदी चहाप्रमाणे त्याला सवय लागलेली असते. सकाळी उठल्याबरोबर चहा पाहिजे की नाही, ब्रेकफास्ट पाहिजे की नाही, जेवण पाहिजे की नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला हव्या आहेत की नाही, हे जसं रुटीन झालंय, हे जसं आमच्या आयुष्याचं गणित होऊन बसलेलं आहे की हा सगळा क्रम आम्ही आमच्या जीवनाचा, रोजच्या दैनंदिन जीवनाचा आम्ही बसवून जो घेतला आहे तो आता इतका निश्चित झालेला आहे की आम्हाला त्याच्यासाठी काही वेगळं करावं लागत नाही. असं आहे का की सकाळी उठला आणि चहाची आठवणच नाही, सकाळी उठला आणि काय ते काही खाण्यापिण्याचं काही आठवणच नाही आहे लोक, असं होत नाही. ती आतून एक अशी कुठेतरी आम्हाला सवय झालेली आहे, परिपाठ झालेला आहे. आणि सहज आपलं ओघानं आलं म्हणून सांगतो की भूक अशी आहे किंवा खाण्यापिण्याची सवय अशी आहे किंवा ही आमची दैनंदिन दिनचर्या अशी आहे की ती आम्ही आमच्या जीवनामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही स्वतः लावून घेतलेली आहे. आणि त्याचा एवढा परिणाम आमच्यावरती झालाय की त्याच्यामध्ये बदल झालेला आम्हाला चालत नाही. आणि त्याच्यामध्ये बदल करून जर काही करायचं झालं तर आम्हाला रोज चिंतनाची गरज असते. चिंतनाने मतपरिवर्तन होतं. चिंतनाने आम्हाला तसा आमच्या जीवनामध्ये काही बदल आम्हाला खरं तर नकोच असतो. कारण बदल करायचा म्हटलं की आमच्या रोजच्या सवयी, आमच्या रोजच्या दिनचर्या, त्या दिनचर्या नाही दिनचर्या आम्हाला बदलावी लागते. कुठे बाहेर गेलो आम्ही की आम्हाला रोज मग त्या रोजच्या परिपाठातून आमचा जो काही बाहेर गेल्यानंतर प्रॉब्लेम निर्माण होतो तो आम्हालाच माहिती असतो. मला चिंतनासाठी एकाने असा प्रश्न विचारला, तर तो चिंतनाचा विषयाकडे आपण येऊ, की म्हणाले की भीतीपोटी परमार्थ केला जातो नेहमी, आसक्तीपोटी परमार्थ केला जातो, इच्छेपोटी परमार्थ केला जातो. म्हटलं बरोबर आहे, कारण इच्छा आसक्ती हे काही तू जन्माला घातलेलं नाही आहेस. अहो इच्छा आसक्ती सुद्धा त्या देवाने जन्माला घातलेली आहे. फक्त ती इच्छा आसक्ती जी आहे ती ज्यानी तुझ्यामध्ये निर्माण केलेली आहे तिची वृद्धी करायची, ती वाढवायची का ती आहे तेवढीच ठेवायची का ती कमी करायची, एवढं तुझ्या हातात आहे. सद्गुरू संत देवाने सुद्धा असं सांगितलं की त्याची आसक्ती कमी करा. संत म्हणतात आसक्ती संपणारच नाहीये, हाव कशी संपेल, स्वार्थ कसा संपेल? अहो स्वार्थ जर संपणारा असता तर निर्माणच झाला नसता.
स्वार्थ कमी करता आला पाहिजे, स्वार्थावरती आपल्याला नियंत्रण ठेवता आलं पाहिजे, आसक्तीवरती नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. स्वार्थ, आसक्ती हे सगळे जे काही हे विकार रूपानं निर्माण झालेले जे आहेत ते खऱ्या अर्थानं ईश्वरानंच निर्माण निर्माण केलेले आहेत. अगदी नक्की लक्षात ठेवा, हे ईश्वर निर्मितच आहेत. फक्त ते ईश्वर निर्मित आहेत म्हणून आपण ते वाढवायचे आणि म्हणून त्याच्या मागे लागायचं. हे संत आणि सद्गुरू म्हणतात, खऱ्या साधकानं त्याच्या आसक्तीच्या आणि इच्छेच्या मागे लागू नका, ती वाढवू नका, ती कमी करा. ती कमी करता आली नाही तर निदान आहे तशी ठेवा, जैसे थे अशी तरी ठेवा, पण ती वाढवण्याचा प्रयत्न करू नका. आता काही लोकांचा प्रश्न असा आहे की म्हणाले भीतीपोटी परमार्थ केला जातो. अहो दरवर्षी आम्ही म्हणाले सत्यनारायणाची पूजा घालतो, दरवर्षी गिरनारला जातो, दरवर्षी अक्कलकोटला जातो, दरवर्षी आम्ही शिर्डीला जाऊन नवस फेडतो, दरवर्षी आम्ही पारायण करतो, दरवर्षी आम्ही ती ते करतो. म्हटलं दरवर्षी करतो म्हणून करायचं आहे का? तर दरवर्षी करतो म्हणून करायचंय अशातला काही तो परिपाठ झाला, तो क्रम झाला. मग हे आमच्या जीवनाचा परिपाठ क्रम होता कामा नये, तर तो क्रम आम्ही पाळत असताना किंवा सांभाळत असताना त्याच्या पाठीमागे आमच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होण्याची गरज आहे. आणि जर म्हणाले आम्ही नाही गेलो तर ते काय देवी कोपेल आमच्यावरती, तुळजापूरचा नवस फेडायला गेलो आम्ही, म्हणाले तो काय नवस फेडता आला नाही, यावर्षी जाता आलं नाही, आमचं इच्छा होती पण नाही आम्ही गेलो, नाही करू शकलो. काय तुळजाभवानी काय तुमच्यावरती काही लगेच अशी चालून येणार नाही आहे किंवा तुम्हाला काही ती लगेच शिक्षा करणार आहे अशातला काही भाग कधीच असत नाही. देवदेवतांच्या इच्छा पूर्ण करत असताना किंवा त्यांना दिलेला शब्द, आता सर्वसामान्य माणसाचं बघा, एखाद्या व्यक्तीला आपण काहीतरी शब्द दिलेला असतो आणि ती व्यक्ती तिने जर पाळला नाही तर जी व्यक्ती शब्द दिलेली जी व्यक्ती असते ती न पाळलेली व्यक्ती असते ना, तिला एवढा खेद होत असतो, तुम्ही कुठून हे सगळं हो म्हटलं आणि करत नाहीये. परमेश्वराजवळ आपण काही मागत असताना किंवा इच्छा व्यक्त करत असताना त्यांच्याजवळ काहीतरी अशा प्रकारानं दरवर्षी करतो म्हणून त्यांना आपलं ते उगीच त्यांच्याकडे देऊन त्यांचं ते आपलं रोजचा दरवर्षी कार्यक्रम पार पाडायचा हा भाव अंतःकरणामध्ये असण्याऐवजी आपण दरवर्षी आपल्यामध्ये काय परिवर्तन घडलं हे त्याच्यातून बघणं फार गरजेचं असतं. भीतीपोटी परमार्थ कधीच करायचा नाही, इच्छा आसक्तीपोटी परमार्थ कधी करायचा नाही. एक तर परमार्थ नाही समजा आपलं शक्य झालं तर ठीक आहे, पण इच्छा आणि आसक्तीपोटी नाही करायचं. इच्छा आणि आसक्ती जी आहे ती परमार्थाचं मोल कमी करते, ती परमार्थाचं महत्त्व कमी करते.
इच्छा आसक्ती जरी भगवंतांनी निर्माण केलेली असली तरी सुद्धा त्या इच्छा आणि आसक्तीवरती नियंत्रण ठेवण्याची ताकद आणि सामर्थ्य हेही त्या भगवंतांनी दिलेलं असतं. म्हणून वार्षिक कार्यक्रम म्हणून कुठं पार पाडायचा आणि तो नाही केला तर देव आमच्यावरती चिडेल, देव आमच्यावरती कोपेल, अहो त्याला हे सगळं जग चालवायचं आहे. त्यांनी काय प्रत्येकाच्या नवसाची आणि प्रत्येकाच्या मागण्यांची किंवा प्रत्येकाच्या इच्छा बोलून दाखवल्याची कुठे काही नोंद केलेली असेल का? हां, त्याच्या स्मरणात मात्र राहत. आपण जे बोललेलो असतो तो माणसाच्या जर लक्षात राहत असेल तर देवाच्या कसं राहणार नाही? लहा नक्कीच राहतं. देवाच्या लक्षात राहतं, देवाच्या स्मरणात ते असतं, देवाने ते कुठेतरी आपलं ऐकून घेतलेलं असतं, या श्रद्धेने आपण त्याच्याकडे काही मागितलेलं असतं. मागताना आम्ही त्याच्याशी एवढे लीन झालेलो असतो, बाप रे, त्याच्याकडे इच्छा व्यक्त करत असताना, आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तितक्याच तयारीनं आम्ही ती कसं नाही करू शकत हे सांगण्यासाठी पण आम्ही देवाकडे तेवढ्या तयारीनं जात असतो. म्हणजे किती भक्त जो आहे हा देवापेक्षा किती त्याला आता बनेल म्हणून आहे, पण किती तयारीचा असतो, किती भक्त तयारीचा असतो, तो देवाला पण ह्या सगळ्या व्यवहार शिकवायला जातो. म्हणून पारमार्थिक माणसानं, साधकानं, उपासकानं रुटीन म्हणून काहीतरी त्या दरवर्षी करण्याचा भाग म्हणून आणि नाही केलं तर देव रागवेल म्हणून म्हणून करायचं आहे अशा इच्छेपोटी काहीही आपण करायचं नसतं. देव कधी रागवणार नाही, देव कधी आपल्यावरती कोपणार नाही. पण देव कोपणार नाही म्हणून काहीच करायचं नाही हा भाव मात्र आपल्या मनामध्ये कधी असता कामा नये. आपल्याला देवाच्या कृपेची अनुभूती घ्यायची असल्यामुळे, आणि देव दयाळू आहे, तो कशाला रागवेल, तो कधीही रागवणार नाही. उलट आपण त्याची इच्छा जर पूर्ण केली तर तो आपल्या अंतःकरणातल्या भावभावना जाणून आपल्याला आपल्या कर्मामध्ये मार्गदर्शन करेल आणि उपासनेसाठी सुंदर मार्ग दाखवेल. भीतीपोटी परमार्थ करू नका, इच्छा आसक्तीपोटी परमार्थ करू नका, तर ईश्वराच्या प्रेमापोटी आणि ईश्वराच्या दर्शनासाठी म्हणून परमार्थ आपल्याला करायचा आहे. त्याच्या कृपेचा वर्षाव आपल्यावरती व्हावा या इच्छेनं आपण परमार्थ करायला हरकत नाही, कारण ही सात्विक इच्छा आहे म्हणून. ही सुद्धा इच्छा त्याच्याजवळ व्यक्त करायलाच पाहिजे अशातला भाग नाही. त्याला कळतं ना आपली सात्विक इच्छा, आपली तामसी इच्छा, आपली राजसी इच्छा, हे सगळं तो ओळखत असतो. पण या सगळ्या इच्छेमध्ये आपण सत्वगुणात्मक उपासनेतून ईश्वराला आळवण्याचा आणि त्याची कृपा संपादन करण्याचा प्रामाणिक साधकांना प्रयत्न करावा.